डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची नोटीस मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रासह देशभरातील अनेक असे विद्यार्थी असतात की ज्यांना BMSसाठी प्रवेश घ्यायचा असतो. प्रथम त्या त्या राज्यातली जी काय प्रवेश प्रक्रिया असते, विशेष करून 85% कोटा ज्याला आपण म्हणूया, त्यामध्ये विद्यार्थी सहभागी होतात. त्यानंतर दुसरी एक 15% ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस असते, ज्याला आपण AACCC म्हणतो, ज्यामध्ये गव्हर्मेंट BMS आणि डीम्ड युनिव्हर्सिटीच्या कॉलेजचा समावेश असतो. त्या माध्यमातून BMSसाठी किंवा BHMSसाठी विद्यार्थी प्रयत्न करतात. या व्यतिरिक्त त्या त्या राज्यातील जे प्रायव्हेट BMS colleges आहेत किंवा BHMS colleges आहेत, त्यांचाही एक वेगळा 15% कोटा असतो, जो की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन करत असताना ओपन कॅटेगरीतनं ते रजिस्ट्रेशन्स होतात, कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी लागू नसतात. परंतु जर रिजनेबल मार्क असतील, 85% कोट्यामध्ये मेरिटवर ॲडमिशन मिळत नसेल, तर हा एक असा कोटा असतो की ज्या ठिकाणी तुमचं BMSचं आणि BHMSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. सो याच संदर्भाने एक महत्त्वाची नोटीस CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आलेली आहे. तर त्या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते नोटीस नंबर 1, आयुर्वेदा, होमिओपॅथी आणि युनानी 15% ऑल इंडिया कोटा. आता खरा जो घोळ होतो तो या ठिकाणी होतो, 15% ऑल इंडिया कोटा. आता या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी काही व्हिडिओ पाहिलेले असतील. 15% ऑल इंडिया कोटा म्हटलं की खूप सारं कन्फ्युजन आपलं होतं. 15% ऑल इंडिया कोटा म्हटलं की मग आता याच्यामध्ये आपण जावं की नाही जावं याबाबतचे प्रश्न निर्माण होतात. तर त्यामध्ये जेव्हा सुरुवातीला आता यावर्षी AACCCचं नोटिफिकेशन आलं, तर तेव्हा प्राधान्यानं त्यावेळेस विद्यार्थी पालकांची विचारणा झाली की सर, आम्ही महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मग आता आम्हाला AACCCचं करायचं का? तर त्या ठिकाणी ज्या मुलांना 400+ स्कोर आहे ते BMS government aided गव्हर्नमेंटसाठी जाऊ शकत होते. ज्यांचं 200, 225, 250 मार्क आहे ते डीम युनिव्हर्सिटीला जाऊ शकत होते. ऑल इंडियाच्या AACCCच्या कोट्यामध्ये प्रायव्हेट कॉलेज नसतात. मग त्यांचा 15% कोटा कधी भरला जातो? तर त्या संदर्भातलं ही महत्त्वपूर्ण नोटीस आहे. नोटीस नंबर 1, 15% ऑल इंडिया कोटा कोणत्या कॉलेजचा? तर प्रायव्हेट कॉलेजचा. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, private unaided unaided minority Ayurveda, homeopathic, Unani institution only. आता ही जी काय नोटीस आहे याचे नियम काय आहेत, किती पैसे रजिस्ट्रेशनसाठी लागतात, डिपॉझिट किती भरावं लागतं, कॅटेगरी बेनिफिट मिळेल का नाही मिळणार, हे सगळे मुद्दे तुम्हाला मी या ठिकाणी समजून सांगणार आहे. आता हे मुद्दे सांगण्याचं कारण असं आहे की या संदर्भात Aspire Educare Institute मध्ये रजिस्टर्ड विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत आणि इतरही अनेक मुलांचे असू शकतात. म्हणून कॉमनली या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे की टेबल नंबर 1मध्ये BMS, BHMS आणि BUMSचं शेड्यूल दिलेलं आहे. तत्पूर्वी या ठिकाणी काय दिलं आहे? Reference National Commission of Indian System of Medicine, Ministry of AYUSH, Government of India, letter dated 21/8/2025. तर National Commission of Indian System of Medicine, Ministry of AYUSH, Government of India has given direction to State Counselling Authority to conduct the online registration and subsequent counselling for admission in All India quota 15% seats of private unaided minority institution for the academic year 2025-26. थोडक्यात काय तर महाराष्ट्रामधले जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्याचा 15% कोटा त्याचे राऊंड कंडक्ट करण्याच्या संदर्भाने डायरेक्शन्स दिलेले आहेत. त्यानुसार हे जे शेड्यूल आहे हे त्या ठिकाणी आपल्याला पब्लिश केल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात पहिले काय दिलं आहे तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. साधारण 1 सप्टेंबरपासनं, म्हणजे आज आपण 1 सप्टेंबरलाच हा व्हिडिओ पोस्ट करतोय, 1 सप्टेंबरपासनं 5 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी वेळ उपलब्ध आहे. याच दरम्यान आपल्याला रजिस्ट्रेशन फीस भरायची आहे, सिक्युरिटी डिपॉझिटसुद्धा भरायचं आहे आणि आवश्यक ते डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आता रजिस्ट्रेशन फीस किती आहे तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल नॉन रिफंडेबल ₹2000 ही रजिस्ट्रेशन फीस आहे. आणि या प्रक्रियेत जात असताना आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 50,000 रुपये त्या ठिकाणी भरावे लागणार आहेत, याचा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता पहिली गोष्ट, हे पैसे आपल्याला फोनपेद्वारे सुद्धा भरता येतात, गुगल पेद्वारे सुद्धा भरता येतात आणि ज्या गुगल पे फोनपेद्वारे हे पैसे भरले जातात त्याच गुगल पे फोनपेवर हे पैसे म्हणजे 50,000 रुपये रिफंडसुद्धा येणाऱ्या काळामध्ये येतात. केव्हा तर प्रवेश प्रक्रिया संपल्यानंतर. त्यामुळं हे 50,000 रुपये भरताना किंवा 52,000 रुपये भरताना तुम्ही त्याच अकाउंटहून भरा जे अकाउंट स्वतःचं तुमचं आहे, ज्यावर ते पैसे भविष्यात परत येत असतात. थोडक्यात काय तर या प्रवेश प्रक्रियेत जात असताना आपल्याला 2,000 रुपये नॉन रिफंडेबल अमाऊंट असेल आणि 50,000 सिक्युरिटी डिपॉझिट असेल. आता पहिला जो टप्पा आहे रजिस्ट्रेशनचा आणि डॉक्युमेंट स्कॅनिंग, अपलोडिंग, फीस पेमेंटचा, तो 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत आहे. या प्रक्रियेत रजिस्टर झालेल्या मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 6 सप्टेंबरला त्या ठिकाणी पब्लिश होईल.
या प्रक्रियेत सहभागी जे कॉलेजेस असतील त्यांची साधारण 15% कोटा सीट्स BMS आणि BHMSचे. तर महाराष्ट्रामध्ये अराऊंड 104 कॉलेजेस आहेत, BMSचे म्हणतो आहे मी. BHMSचे म्हणाल तर जवळजवळ 59 कॉलेजेस आहेत. कमी जास्त काही होऊ शकतात. काही कॉलेजला पहिल्या राऊंडमध्ये परमिशन नाही मिळाली, इन्स्पेक्शनमध्ये काही त्रुटी होत्या, तर कदाचित ते दुसऱ्या राऊंडला येतील. पण एक टेंटेटिव्ह आकडेवारी सांगतो आहे. साधारण प्रायव्हेट BMS colleges महाराष्ट्रातले जे आहेत 104च्या आसपास आणि BHMS 59, हे सगळे आपल्याला कदाचित या सीट मॅट्रिक्समध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगची जी काय डेट आहे ती 8 सप्टेंबरपासून 10 सप्टेंबरपर्यंत आहे. तर थोडक्यात काय, तर महाराष्ट्र CET सेलच्या रजिस्ट्रेशन पोर्टलवर जे 1000 रुपये भरून जे रजिस्ट्रेशन केलं आहे त्या प्रक्रियेत जाण्यासाठी सुद्धा चॉईस फिलिंगला हीच डेट आहे आणि याही प्रक्रियेत जाण्यासाठी चॉईस फिलिंगला एकच डेट आहे. तुम्ही दोन्हीकडेही फॉर्म भरू शकता. अर्थात जर तुम्हाला 280, 300, 300 प्लस मार्क्स आहे तर तुम्ही 85%मधनंच जावं. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या सीट्स आहे ह्या ओपन कोटा सीट्स आहे, या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. ते मी पुढं तुम्हाला नोटीसमध्ये दिलेलं आहे, ते पण एक्सप्लेन करतो. यानंतर पहिल्या राऊंडची जी सिलेक्शन लिस्ट असेल चॉईस फिलिंग झाल्यानंतर ती 12 सप्टेंबरला जाहीर होईल. 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. आता महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं जी नोटीस नंबर 13 आलेली आहे त्याचं जर आपण थोडंसं अवलोकन केलं तर त्याचे आणि याचे राऊंड डिक्लेरेशन ऑलमोस्ट सेमच टाईमला आहे. त्याचं 12 तारखेलाच लागतं राऊंड, म्हणजे तुम्हाला चॉईस आहे. इकडं जर चांगलं कॉलेज मिळालं, फुल फीस भरायची तयारी आहे, आपल्या स्वतःच्या लोकेशनला मिळालं तर तुम्ही यातसुद्धा घेऊ शकता. अदरवाईज तुम्ही त्याच्यात कॅटेगरी बेनिफिटचं जाऊ शकता. यानंतर टेबल नंबर 2सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. या दोन्ही राऊंडसाठी फ्रेश रजिस्ट्रेशन उपलब्ध आहे, म्हणजे पहिल्या राऊंडसाठी आपल्याला करता येईल, परत सेकंड राऊंडसाठी करायची गरज नाही. परंतु पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही नाही केलं तर दुसऱ्या राऊंडला तुम्हाला रजिस्ट्रेशनची मुभा आहे. 22 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी कॅप राऊंड 2मध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. या टेबलवर आपण पाहू शकतो. आणि अगेन तेच डिटेल्स, जिथं 2000 रुपये रजिस्ट्रेशनची फीस भरायची आहे, 50,000 रुपये डिपॉझिट भरायचे, यासाठी सुद्धा 24 तारखेपर्यंत वेळ असेल. जे काय रजिस्टर्ड कॅन्डिडेट असतील पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांची कॉमन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 25 तारखेला पब्लिश होईल. दुसऱ्या राऊंडसाठी ज्या उपलब्ध जागा आहेत त्याची लिस्ट 27 तारखेला पब्लिश होईल. 29 तारखेपासून 1 ऑक्टोबरपर्यंत चॉईस फिलिंग होईल आणि 4 ऑक्टोबरला राऊंड जाहीर होईल. 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचे. आता या राऊंडमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही जर घेतलं नाही तर मग तुमचं डिपॉझिट जप्त होतं. तर हे जे आहे last date of resignation of CAP round 2 seats with forfeiture of security deposit, no cancellation will be allowed after this date, म्हणजे 18/10 18/10 म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये जे तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे, जर तुम्हाला ते कॅन्सल करायचं असेल तर त्यासाठी इथे एक डेट दिलेली बघा, last date of resignation of CAP round 1 seats without forfeiture of security deposit 1 ऑक्टोबरला तुम्ही ते कॅन्सल करू शकता. अर्थात फिजिकल जॉईनिंगची डेट काय होती? 13/9 ते 17/9. म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेतलं पण तुम्हाला कॅन्सल करायचं, तुम्ही ते 1/10पर्यंत करू शकता विदाऊट फॉरफिचर ऑफ डिपॉझिट. आणि इकडच्या केसमध्ये सेकंड राऊंडच्या बाबतीत बोलायचं झालं तर 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत तुम्ही फिजिकल जॉईन केलं आहे राऊंड आणि जर तुम्हाला कॅन्सल करायचं असेल तर 18/10पर्यंत तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमचं डिपॉझिट जप्त होणार नाही. पण या डेटनंतर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ॲडमिशन कॅन्सल करता येत नाही. म्हणजे करायचं झालं तर तुम्हाला तुमचं डिपॉझिट हे जप्त होईल. त्यामुळं सेकंड राऊंडला जात असताना तेच कॉलेज टाका जे आपल्याला पाहिजेत, ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन मिळालं तर आपण ॲडमिशन घेणार आहोत. ठीक आहे. आता या ठिकाणी एक नोट दिलेली आहे, याचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगतो. For ensuring faithful obedience of the time schedule and also keeping in the view of limited time available to conducting counseling, all participating institute colleges are directed to all Saturday, Sunday and gazetted holidays as a working day. ही जी काय प्रवेश प्रक्रिया आता राबवली जाणार आहे, ही अगदी सणासुदीच्या काळात राबवली जाणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा कॉलेजेसला सुट्ट्या असू शकतात. तर या नोटीसच्या आधारे क्लिअरली डायरेक्शन्स आहेत की कोणताही सुट्टीचा दिवस जरी असेल तरीही तुमचं ऑफिस चालू असेल, कॉलेज चालू असतील रिपोर्टिंगच्या संदर्भानं. ठीक आहे. तर हे कॉलेज चालू असतील असं सोपं याचा अर्थ आहे. आता खाली आपण ॲडमिशनचे काय नियम आहेत ते बघूया. Seats under All India quota for private unaided institute will be open in nature. याचा अर्थ असा आहे की हे जे सीट आहेत हे ओपन कोटा सीट्स आहे, यामध्ये तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. फुल फीज भरायची तयारी पाहिजे. तुम्ही म्हणाल की आम्ही 15 टक्क्यातून अर्ज करतो, मग स्कॉलरशिपला अर्ज करू, मग आम्हाला स्कॉलरशिप मिळेल. नॉर्मली या प्रोसेसमध्ये जात असताना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही आणि हे ओपन टू ऑल सीट्स आहेत, त्यामुळे इतर बाहेरच्या राज्यातले मुलंसुद्धा पार्टिसिपेट करू शकतात. इथे दिलं आहे, however, relaxation in qualifying criteria will be provided category wise as per central government list. बाकी नियम मात्र जे शासनाने घालून दिलेले त्याप्रमाणे राहतील. There shall not be any requirement for domicile certificate in particular state, union territory or passing of 10+2 in particular state or union territory. या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट असेल किंवा इतर कुठले डॉक्युमेंट्स असतील त्याची रिक्वायरमेंट नाही आहे. Allotted candidate will have to produce all original document as mentioned in AACCC information brochure.
जे विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल त्या ठिकाणी आवश्यक ती सगळी कागदपत्रे देण्याची जबाबदारी त्यांची असेल. Candidate already registered for state counselling, if desires for admission in All India quota 15% seats of private unaided institute for BAMS, BHMS, BUMS courses for academic year 2025-26 will have to register again for All India quota by paying ₹2000 fee and ₹50,000 for security deposit as per guideline of NCISM. आता याचा सोपा अर्थ असा आहे, जर तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या प्रक्रियेत ऑलरेडी भाग घेतलेला आहे, परंतु तुम्हाला या कोट्यात परत भाग घ्यायचा असेल तर रजिस्ट्रेशन नव्यानं करावं लागेल, 2000 फीज भरावी लागेल जी की नॉन रिफंडेबल आहे आणि 50,000 रुपये सेक्युरिटी डिपॉझिट भरावं लागेल. त्यानंतर पाचवा नियम आहे, State Union Territory Counselling Authority will conduct two round for All India quota private seats and vacant seats shall be converted into state union territory quota as per the instruction from Ministry of Ayush, Government of India. दोन राऊंड कंडक्ट होतील. जर दोन राऊंडमध्ये, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झाली पण सगळ्या सीट्स भरल्या नाही, मुलांच्या रिपोर्टिंग झाली नाही, फ्री एक्झिट आहे पहिल्या राऊंडमध्ये. मग दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही गेलात, मग दुसऱ्या राऊंडमध्ये परत अलॉटमेंट झाली पण मुलांनी ॲडमिशन घेतलं नाही, तर मग त्या ठिकाणी उरलेल्या ज्या सीट्स असतील त्या महाराष्ट्र राज्याच्या सीट्समध्ये कन्व्हर्ट केल्या जातील आणि त्या महाराष्ट्र राज्याच्या राऊंडमधून भरल्या जातील. ही सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. पण असं फार कमी सीट्स असतात ज्या की रिपोर्ट होत नाही, कारण बऱ्याचदा ऑल इंडियात जात असताना असे मुलं असतात की ज्यांचं महाराष्ट्र राज्यात लागू शकत नाही. मेरिट जास्त असतं स्टेट कोट्यामध्ये, कारण कॅटेगरी बेनिफिट असतात. या कोट्यात कॅटेगरी बेनिफिट नसतात, म्हणून यामध्ये जाण्याचं प्रमाण जे आहे तर ते कोण मुलं जातात की ज्यांचा लोकल लोकेशनला त्यांना ॲडमिशन पाहिजे, फुल फीस भरण्याची तयारी आहे, हॉस्टेल मेसचे खर्च वाचू शकतात, असे मुलं मग आवर्जून अर्ज करतात आणि मग त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालं तर ते मोस्टली घेतातच. ठीक आहे. बाकी हे सगळे खूप सारे रूल्स आहेत, त्यासाठी आपण नोटीस नंबर 1 जी आहे ती स्वतःकडं डाउनलोड करून ठेवा. आपल्या सोयीसाठी हवं तर त्याची एक लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणून पण तुम्हाला तो व्हिडिओ, ही जी नोटीस आहे ती डाउनलोड करता येईल. आणि या संदर्भानं जर अजून काय आपले प्रश्न असतील तर निश्चित कमेंटमध्ये तुम्ही मला विचारा, तुम्हाला मी याचं व्यवस्थित उत्तर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास 15% कोट्याचं शेड्यूल आलेलं आहे. ज्या मुलांना महाराष्ट्र राज्यामध्ये BAMS BHMSसाठी जायचं आहे, फुल फीस भरण्याची तयारी आहे, अशा मुलांसाठी हा राऊंड अतिशय महत्त्वाचा असतो. एकूण दोन राऊंड होतील, जे की ज्याचं पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशनचं शेड्यूल जे आहे ते आता आजपासून सुरू झालेलं आहे. सो ज्यांना ज्यांना या प्रक्रियेत जायचं असेल त्यांनी निश्चितपणे याच्यात रजिस्ट्रेशन करावं. आणि महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून ज्यांना ॲडमिशन मिळण्याची कमी संधी आहे तर त्यांना या राऊंडमधनं संधी मिळू शकते, फक्त फुल फीस भरावं लागेल, एवढं आपण लक्षात ठेवावं. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.